ह्या भागासाठी मला जुनी माणसं असतील, आदरणीय पी डी पाटील साहेबांचं एक दूरदृष्टी, एक त्यांची काम करण्याची पद्धत ही सर्वांना आपल्याला म्हणण्यापेक्षा सगळ्या जगाला त्यांनी दाखवून दिलेली आहे. बेचाळीस वर्ष सलग नगराध्यक्षपद त्यांनी भोगलेलं आहे. त्याच्या दूरदृष्टीमुळं, त्यांच्या कामामुळं, लोकांना संघ घेऊन जाण्याची पद्धत, त्यावेळेला त्यांनी ती जागा आरक्षित करून ठेवलेली होती इथं काही ठिकाणी. आणि कराड शहर हे आपलं साडेतीन किलोमीटर चौरस शहर गाव, गावातली माणसं राहायला इकडं आली. जशी गावातली माणसं वाढत गेली, घरं बांधत गेली, त्यावेळेला आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्यावेळेला, हा काळ जुना आहे, जुन्या माणसांना सगळ्यांना माहित आहे, त्यांनी पाण्याची योजना दिली. देता येत नाही पण त्यांनी ती लिगली बसवून त्यावेळेला पाण्याचं वी बाबा यांच्याकडून पाण्याचं आपण दीडपट पाणीपट्टी घेऊन त्यावेळेला पाणी दिलं. जिथं पाणी तिथं वस्ती, असं गाव वाढत गेलं. जसं गाव वाढलं तसं त्यावेळेला थोरले साहेब आदरणीय पी डी पाटील साहेबांनी आपल्याला सोयी दिल्या, मुरुम दिल्या. तीच माणसं या भागातली आपल्या लोकांसाठी काय करता येते असं आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्यावेळेला रस्ते पाणी हे करून काम ते दिलं. नंतरच्या काळात हा त्रिशंकू भाग ना नगरपालिका ना ग्रामपंचायत ना कुछ नाही. अशा वेळेला आपले आमदार बाळासाहेब पाटील यांनी मला आवर्जून सांगायचं वाटतं साहेब, ज्या ज्या वेळेला आम्ही तुम्हाला सांगितलं साहेब इथं पाण्याची लाईन टाकावं लागते, इथं वस्ती वाढल्या, साहेबांनी प्रताप चव्हाणला त्यांच्या लगेच हे काय रे बाबा मंजूर करा आणि लगेच तिथे त्या त्या वेळेला पाण्याचे पाईप साहेबांनी टाकून दिलेले आहे. म्हणजे पूर्वीपासून ह्या भागावर विशेष लक्ष असणारे आदरणीय पी डी पाटील साहेब आणि त्यांचंच आदर्श पुढे चालवणारे आदरणीय आपले बाळासाहेब पाटील साहेब, ह्या कुटुंबाने आपल्यासाठी खूप केलेलं आहे. मी म्हणतो खूप केलेलं आहे. तुम्ही अख्ख्या गावात आजूबाजूच्या गावात बघा, कुणी किती केलं असेल नसेल मला माहित नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे ज्या ह्या कुटुंबाने आदरणीय पी डी पाटील साहेब, आदरणीय बाळासाहेब पाटील यांनी ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गरजा आपल्याला मागितल्या त्या त्या वेळेला त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आता मुश्रीफांनी सांगितलं की बाबा रस्ते दिले, एका दिवसात उभ्या उभ्या स्टँडिंगमध्ये ज्या ज्या वेळेस साहेबांना सगळं माहीत असते काय चाललंय काय नाही गावात. ज्यावेळेला मंत्री झाले त्यावेळेला बोलवलं आम्हाला, अख्तरभाई आपल्या भागातले रस्ते मला एका तासात पाहिजे. आपण साहेब तासात तासात मंजुरी, लगेच एकवीस रस्ते साहेबांनी मंजूर करून दिले. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाकडून नेतृत्वाखाली आणि राजेंद्र सिंह बाळा राजेंद्र सिंह यादव यांच्या नगराध्यक्ष पदाच्या खाली आपल्याला काम करण्याचा, या भागाचा विकास करण्याचा योग आला आहे.
गेल्या दोन हजार एकवीस दोन हजार अकरा ते सोळा आपण एवढी कामं केली, त्या कामात आता परत आपल्याला संधी मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला मी हात जोडून विनंती करतो, या संधीचा फायदा घेतला पाहिजे. तुम्ही लोक नेहमी आमच्या पाठीशी असता. राहिले तीन दिवस, तुम्ही तीन दिवस तुमचे हस्ते परहस्ते पै पाहुणे कोणी असतील त्यांना जाऊन भेटून त्यांना सांगावं लागेल तुम्हाला, बाबा प्रभाग क्रमांक ती लोकशाही आघाडीचे छत्री चिन्ह आहे आणि नगराध्यक्ष नारळ चिन्ह आहे. नारळाच्या चिन्हावर बटन दाबावं लागेल आणि छत्री चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने अख्ख्या कराड शहरात आपले जे जे उमेदवार आहेत त्यांना उमेदवार करावं लागेल. आणि आज या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीत हात जोडून विनंती, क्रॉस वोटिंग करायचं नाही. मेरे भाई और बहनों, माझ्या माय माऊलीनो, माझ्या भावानो, एक संध पार्टी चालली पाहिजे. जिथं आपल्याला हरवायचं आहे, ज्या बीजेपीला हरवायचं आहे, ज्यांना आपल्या सगळ्या जे आत्ता संधी मिळाल्या तुम्हाला, वेळोवेळी आपल्या लोकात माणसात माणूस ठेवलेला नाही त्या माणसानी आज नगराध्यक्षाच्या उमेदवाराला बीजेपीला आपल्याला हरवायचं असेल तर आपलं मत बटना नाही चाहिए. आपलं मत ठामपणे आपले आमदार बाळासाहेब पाटील आणि राजेंद्रसिंह जाधव यांच्या लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीच्या मागे राहिलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, मत जर आपलं क्रॉस वोटिंग झालं तरी तुमचा नाही अख्ख्या गावचा तोटा होणार आहे, तिसराच कोणतरी बसणार आहे, ते आपण बसू द्यायचं नाही. एवढी तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. छत्री आहे, छत्री सलग तीन छत्री दाबायची, जिथं नारळ आहे आठ नंबरचा तो नारळाचं चिन्ह च्या पुढं बटन दाबून तुम्ही आम्हाला उपकृत करायचं आहे. हे जे परतफेड तुम्ही तीन दिवस आमच्यासाठी द्यायचे, सगळ्यांनी पळायचं लक्षात ठेवा. तुम्ही तीन दिवस द्यायचे, तीनशे पासष्ट दिवस आम्ही तुमच्यासाठी द्यायचे. पाच वर्षाचे तुमचे जे काही लागल काम करून कसं दाखवत असते आम्ही दाखवून दिले आमदार बाळासाहेब पाटील, सुभाष पाटील यांच्या नेतृत्वाखाली.